चौगुले, राजारामजी पाटील, दौलत शितोळे, प्रकाश पाटील, दयानंद चोरगे, भरत निचिते शितोळे, अनेक जे आहेत आमचे सन्माननीय नेते इथे बसलेले आहेत. माझ्या सर्व बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, एक तर माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की ओबीसीची ही लढाई ही मी गेली 35 वर्ष लढतो आहे. मी काही स्वतः आरक्षण घेतलेलं नाही, मुलांनी माझ्या आरक्षण घेतलेलं नाही, यापुढे सुद्धा मला काही आरक्षणाची गरज लागेल माझ्या कुटुंबियांना अजिबात नाही. पण मग आज कोट्यावधी लोक जे आहेत आज मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ते आरक्षण आता कुठे थोडंसं मिळायला लागल्याबरोबर ताबडतोब त्याच्यामध्ये वाटेकरी निर्माण होत आहेत. त्यामुळे आम्हाला या सभा घ्याव्या लागतात, बोलावं लागतं. आज इथे आगरी, कोळी, कुणबी समाजाचे लोक, त्यांचे नेते माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं आम्ही मिटिंग घेतो. गेले 2 दिवस घशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय करायचं, पण यांचा आग्रह हे आलं पाहिजे. आपण सगळे शूर आहात, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे आगरी कोळी समाजाचे, कुणबी समाजाचे फार मोठे उपकार आपल्या सगळ्यांवर आहेत. शेतकऱ्यांना गुलामगिरी समजावून सांगणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुल्यांना महात्मा ही पदवी मांडवी कोळीवाड्यामध्ये देण्यात आली, हे आपल्या लक्षात घ्या. सगळ्यात मोठा शेतकरी संप 1932 ते 1939 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली करून ऐतिहासिक कुळ कायदा निर्माण करणारे आगरी कोळी समाजच होता. चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये आगरी कोळी लोक होते. स्वातंत्र्यानंतर लोकनेते दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली 1984 साली सिडकोच्या न्याय भूसंपादन विरोधात जास येथे 5 हुतात्म्याचं बलिदान दिलं. आपण सगळे होतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आगरी कोळी बांधवांच्या उपस्थितीत स्वराज्याच्या आणि भारताच्या इतिहासातील पहिल्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली.
छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पेशव्यांनीही आगरी कोळी बांधवांमधील धैर्य, काटकपणा आणि प्राणपणाला लावण्याची वृत्ती ओळखून स्वराज्याच्या मोहिमेमध्ये त्यांना सामावून घेतलं. शिवाजी महाराजांनी जावळीच्या मुगराचा पाडाव केल्यानंतर कल्याण भिवंडी पादाक्रांत केली. त्यानंतर पोर्तुगीज कारागिरांच्या साथीला आगरी कोळी बांधवांना ते जहाज बांधणी सुरू केली. मुरुड जंजिरा मोहिमेत 1675 मध्ये कुलाब्याचे लायजी पाटील यांनी किल्ल्याच्या तटाला शिड्या लावण्याची अशक्यप्राय कामगिरी केली. ते आपल्यातलेच होते. लायजी पाटलांच्या पराक्रमाची दखल छत्रपतींनी घेतली, सन्मान केला आणि पालखी नावाचं गलबत त्यांना भेट दिलं. 1739 मध्ये द्रोणागिरीच्या मोहिमेत मानाजी आंग्रे यांनी आगरी कोळी भूमिपुत्रांची मोठ बांधली आणि 800 सैनिकांची कुमक उरण करंजा बेटावर तैनात केली. इंग्रजांचा विचार होता तिथे हल्ला करण्याचा, पण आगरी बांधवांच्या शौर्याची माहिती मिळाल्यानंतर इंग्रजांनी तो विचार सोडून दिला. पेशव्याच्या काळात वसईला चिमाजी अप्पांना आन ठाकूर आणि मान ठाकूर यांनीच मदत केली. बोळींच्या दौराजी पाटील यांनी वसईच्या मोहिमेत भाग घेतला. अंजूरच्या गंगाजी नाईक अंजूरकर यांनी पेशव्यांच्या सैन्याला मदत केली. पेशवा रघुनाथ पेशवा अटकेपार झेंडा रोवला. या मोहिमेत मध्ये सुद्धा आगरी कोळी सगळे जे आहेत सामील झाले. शूर समाज आया, लढवय्या आहे. मला या ठिकाणी जरूर आठवण येते, ही जी लढाई सुरू झाली, ॲडव्होकेट जनार्दन पाटील साहेब यांचं फार मोठं योगदान जे आहे मंडल आयोगाच्या या लढाईमध्ये होतं. त्यांची मला आज विशेष आठवण येते. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. 2 वेळा कायदे केले, छगन भुजबळने हात वरती करून पाठिंबा दिला, वेगळं आरक्षण द्या.
आमचा विरोध झुंडशाहीला आहे, दादागिरीला आहे, जाळपोळ करणाऱ्यांना आहे. या राज्यामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण करणाऱ्याच्या विरुद्ध आम्ही आहोत. आमदाराची घरं जाळण्यात आली त्यांना आमचा विरोध आहे. एक लक्षात घ्या, आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. आमच्या दलित समाजांना 75 वर्ष आरक्षण मिळालेलं आहे. SP झाले, कलेक्टर झाले, डॉक्टर, इंजिनियर झाले, पण आजही झोपडपट्ट्यांमध्ये आज आमचा दलित समाज राहतो आहे. हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. मागास असलेल्या समाजांना प्रतिनिधित्व देण्याचा हा कार्यक्रम आहे. म्हणून आपल्याला मला विनंती करायचं आहे, फार मोठ्या अडचणीमध्ये आता आपण सापडायला लागलो. एकीकडे ते बाळासाहेब सराटे मुंबईच्या हायकोर्टामध्ये केस लावून बसलेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे जे ओबीसी त्यांना आरक्षण दिलं ते गैरकानूनी आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा. आणि दुसरीकडे इकडे आरक्षण आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्येच पाहिजे आहे म्हणून अट्टाहास चालला. म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं आहे हायकोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस, आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे आहे. काय धंदा आहे, काय चाललंय? आपण सगळ्यांनी शांत राहणार का? काय करायचं? अहो 374 जाती आहे, अलुतेदार बलुतेदार लहान लहान समाज त्याच्यामध्ये आहे, त्या सगळ्यांचं तुम्ही काढून घेणार. आणि तुम्ही कुणबी या नावाखाली, जे अगोदरचे कुणबी आम्हाला मान्य आहे, पण आता कुणबी म्हणून सर्रास न्यायमूर्ती शिंदे सगळीकडे फिरतायत आणि धनाधन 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 खोटे जे आहेत दाखले दिले जात आहेत. मराठा समाजाला द्या ना तुम्ही, मराठा समाज सुद्धा गरीब आहे, पण एक लक्षात ठेवा, ओबीसी विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे, मराठा समाजाला सुद्धा विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे. सारथी मार्फत 46,000 विद्यार्थ्यांना 172 कोटी रुपये वितरित करण्यात आले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने 70,000 लाभार्थ्यांना 5,160 कोटी रुपये मंजूर केले.
EWS आरक्षण जे दिलं मोदी साहेबांनी, त्या 10% सुद्धा 85% जे आहेत मराठा समाजाचे लोक आहेत. लोकसेवा आयोगाने आता 650 नियुक्त्या दिल्या, त्याच्यामध्ये 85-90% मराठा समाजाचे लोक. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता 10,554 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, हे अजून ओबीसीला 1000 कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीत. ओबीसी महामंडळांना इथे आपण पाहतोय 10,500 कोटी रुपये मिळाले. वसतिगृह त्यांना मिळाले, 1 रुपया भावाने त्यांना जागा दिल्या जात आहेत. 1850 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आम्हाला एक महाज्योतीला जागा देण्यासाठी सांगतात 28 कोटी रुपये भरा आणि मग महाज्योतीचं कार्यालय तिकडे सुरू करा. हा भेदभाव जो आहे हे आम्हाला मंजूर नाही. धनगर समाजाला सुद्धा 1000 कोटीच्या योजना तुम्ही सांगितल्या, अजून मिळाल्या नाही. द्या तुम्ही त्यांना. अण्णासाहेब पाटील महामंडळा 1000 कोटी आहेत, ओबीसी महामंडळाचं भाग भांडवल 150 कोटी आहे. वसंतराव नाईक महामंडळ 100 कोटी भांडवल, वाढवा ना त्यांना. तुम्ही त्यांना द्या, आम्हाला सुद्धा द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आज माझ्याकडे जो रिपोर्ट आहे, हा गायकवाड रिपोर्ट जो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केला गेला, त्याच्यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आलं की लोकसेवा आयोगामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या त्याच्यामध्ये ए ग्रेडमध्ये 33% मराठा आहे, बी ग्रेडमध्ये 29% आहे, सी ग्रेडमध्ये 38% आहे, डी ग्रेडमध्ये 36% केवळ मराठा समाजाला आहे. पुढचं टेबल त्यांचं असं आहे की जे IAS collector आहेत, IPS आहेत, 16% मराठा IAS आहेत, 28% IPS Maratha आहेत, 18% IAS Maratha आहेत. मंत्रालयामध्ये सुद्धा 54% मराठा समाजाचे आहेत. आम्हाला 27% आरक्षण आहे, पण आतापर्यंत सरकारी नोकऱ्यांमध्ये फक्त 9.5% आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. आमचा आरक्षणाचा अनुशेष अगोदर भरा आणि मग इतरांना नोकऱ्या द्या, अगोदर आमचं आरक्षण भरा, यासाठी आमचा लढा आहे.
अरे लहान लहान समाज आहे, त्याच्यामध्ये विमुक्त जाती आहेत. 27% ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो एकटा खातोय, काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला? हा, एकटा खातोय एकटा खातोय. तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी, खा तिकडे. विमुक्त जाती 3% त्याच्यामध्ये आहेत, 27%मध्ये. बेरड, कैकाडी, पारधी, भामटा, रामोशी 14 जाती आहेत. त्याच्यानंतर भटका, गोसावी, बेलदार, भराडी 37 जाती आहेत, 38% त्यांना दिले. धनगर समाज आणि तत्सम जातींना 3.5%, वंजारी समाजाला 2%, गोवारी समाजाला 2% आणि आता राहिलं 17%. 334 74 जाती त्याच्यामध्ये आहे. हे जर सगळे आले खोटं कुणबी घेऊन इथे, एक लक्षात ठेवा, हे ब्रॅकेट जे आहेत ना ते सुद्धा तोडले जातील. आणि हे आरक्षण त्यांना जे मिळणार आहे हा मराठा समाजाला कुणबी म्हणून, याच्या पुढे ते राजकीय आरक्षण सुद्धा आहे. तुमचा आमचा एक सुद्धा सरपंच सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. धनगर समाज आणि या सगळ्यांनी लक्षात ठेवावं, कारण आपला जो आहे आपल्याला दिशाभूल करण्यात येते आहे की त्यांना त्रास आणि सगळ्यांना त्रास आहे. तो धनगर समाजाला आहे, वंजारी समाजाला आहे, एनटीला आहे, सगळ्यांना आहे तो त्रास. जिल्हा परिषद सोडा, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येणार नाही. आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो काही बोलतो. तू मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधी.